कर्ज देत नाही म्हणून शेतकऱ्याचे तुळजापूर येथील महाराष्ट्र बँकेच्या दारात अमरण उपोषण सुरू उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली वडगाव लागत असतो अजून बँक ऑफ महाराष्ट्राचं सांगा तो लपूरमुळं मला ही परिस्थिती आली आहे माझ्यावर ही माझ्या घराधारावर उपासमारीची वेळ आली आहे या चौदा वर्ष झालं मी बँकेच्या मागे लागलो मला बँकेनं खूप त्रास दिला मला एकही कर्ज दिलं आहे राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारने योजना काढल्यात त्याच्यामधून मी कर्ज मागले गेले मला एकही कर्ज दिलं आहे आणि माझ्यावर सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मी उपोषण केलं बँकेच्या मॅनेजरनं सांगितलं की तुम्हाला कोणत्या ना कोणत्या योजनेतून कर्ज देतो तरी सुद्धा मला कर्ज दिलं तर मी विनंती केली चक्रा मारल्या तरी सुद्धा कर्ज दिलं नाही त्यामुळं मला ही आता परिस्थिती आली आहे तरी आत्तापर्यंत तिसरा दिवस झाला बँकेचा मॅनेजर किंवा कुठलाही अधिकारी माझ्याकडे आला नाही किंवा माझ्या विक माझी विचारपूस केली नाही तुम्ही या शंतरबारी न्याय करा मला माझ्यावर खूप अन्याय झाला आहे माझ्यावर वेळ उपासमारीची मिळाले आली तुम्ही माझा न्याय करा माझ्यावर न्याय नाही गेला तर मी माझं जीवदान इथंच संपणार आहे काही करून माझ्यावरला अन्याय दूर करा नंतर मी माझ्यावर म्हणून माझं उपासमारीचं वेळ माझ्यावर वेळ खूप अन्याय झालं ना मी उपाशी मारणार आहे इथंच मारून देणार आहे काही झालं तर माझं उपास इथंच मी उपाशी मारणार काय म्हणणं आहे तुमचं नेमकं गेल्या अकरा वर्षापासून पंतप्रधान मोदयाने हो योजना केली म्हशीची फाईल केली गाईची फाईल केली दुकानाची फाईल केली मुद्रा लोन मधून मला एकही कर्ज मंजूर करत नाही मला मी, मी का चोर आहे काय मला एकही कर्ज देत नाही आणि आता आहे की पी कर्जातून तुम्हाला दोन लाख रुपये देतो मी माझ्या पत्नीच्या नावानं मी ट्रॅक्टर घेतले मी साहेब सव्वीस एकर जमीन आहे मला ट्रॅक्टर घेतले मी ट्रॅक्टरच्या यंत्रासाठी एम जी मधून मी कर्ज मागणी केली आहे ते जे मला कर्ज देत नसून मला म्हणते की दोन लाख रुपयाचं कर्ज मी तुम्हाला देतो एकही अधिकारी मी तिसरा दिवस आहे एकही वरिष्ठ कार्यालय बँकेचा अधिकारी माझ्याकडे आलेला नाही मी मरण पत्करणार पण माझा न्याय करावा नसेल तर त्यांच्यावर फसवणुकीचा आली फसवणुकीचा आली नुकसान भरपाईचा गुन्हा दाखल करावा ही माझी विनंती आहे तुम्हाला मीडियाच्या माध्यमातून माझा आवाज होता उठवावा पालकमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला माझी कळकळीची विनंती आहे कि त्यांनी दखल घ्यावा अन्यथा मी जीव सोडणार आहे मी तीन दिवस माझ्या कुठलाही अधिकारी शासन आता आलेला नाही तरी माझी याची दखल घेऊन की माझी दखल घ्यावी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला मी कृष्णा गणेश लिह हे माझे पप्पा आहेत आणि पप्पाने तीन दिवस झालं उपोषण करत आहेत आणि बँकेचा मॅनेजर वगैरे कोण नाही आले पप्पाला विचारायला आणि पप्पाला जर काय झालं तर बँक आणि बँकेचा मॅनेजर कारणीभूत राहील त्याला पप्पाची पप्पाची बीपी कमी झालेली आहे आणि पप्पाला बोलत पण नाहीये तीन दिवस झाले पप्पाने जेवण पण आहे केलं आणि बँकेचा मॅनेजर सुद्धा नाही आला विचारायला आणि कोण बाहेरचे पण नाही आले तीन दिवस झालं मी पप्पा सोबतच आहे जीवाला जर माझ्या पप्पाला काय झालं तर बँके आणि बँकेचा मॅनेजर जबाबदार राहील